नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी पदभरतीची जाहिरात अहिल्यानगर या जिल्ह्याकरिता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहुयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे आणि एकत्रितरित्या तुम्हाला मानधन किती दिलं जाईल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, अर्ज सादर करण्यासाठीची प्रोसिजर काय ठेवण्यात आलेली आहे, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, तुम्हाला जे काही अर्ज या ठिकाणी सादर करावायचा आहे ते बाय पोस्ट किंवा तुम्ही स्वतः त्या ठिकाणी जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, जिल्हा परिषद अहिल्यानगर या कार्यालयाला व्हिजिट करून देखील अर्ज सादर करू शकता. अर्ज सादर करण्यासाठीचा दिनांक या ठिकाणी तुम्ही पहा, सोळा सहा दोन हजार पंचवीस म्हणजे आज रोजीपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट असणार आहे अर्ज सादर करण्याकरिता. आता कोणते पद भरण्यात येणार आहेत? मेडिकल ऑफिसर हे पद आहे, त्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, M B B S education तुमचं या ठिकाणी असायला हवं आणि टोटल नंबर ऑफ पोस्ट ज्या भरण्यात येणार आहेत ते एकतीस जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. कॅटेगरी वाईज जागा या ठिकाणी चांगल्या आले आहेत पहा, एस सीसाठी पाच, एस टीसाठी तीन, एन टी बीसाठी एक, एन टी सीसाठी एक, एन टी डीसाठी एक, एस बी सीसाठी एक, ओ बी सीसाठी सहा आणि ओपनसाठी एकूण तेरा जागा असे टोटल एकतीस जागा मेडिकल ऑफिसर या पदासाठी भरण्यात येत आहे. एकूण एकत्रितरित्या मानधन जे आहे ते साठ हजार रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी दिलं जाईल. नंतरचे जे काही पद आहे पहा, D P M N H M हे पद आहे. प्लेस ऑफ पोस्टिंग जे काही तुम्हाला पोस्टिंग असणार आहे ते झेड पी ऑफिस या ठिकाणी असेल. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता any medical graduate with having M P H, M H A, M B A in health ज्या उमेदवारांकडे आहे असे उमेदवार या ठिकाणी या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. व्ही जे ए या कॅटेगरीसाठी एक जागा आहे. व्ही जे ज्या प्रवर्गातील उमेदवार असतील, व्ही जे विमुक्त जाती, ओके, या प्रवर्गातून जर उमेदवार असतील तर या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. पस्तीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे डिस्ट्रिक्ट क्यू ए कोऑर्डिनेटर हे पद आहे, त्यासाठी देखील सेम क्रायटेरिया आहे, educational criteria any medical graduate candidate या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. ओपन कॅटेगरीसाठी ही जागा असणार आहे. पस्तीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे स्टाफ नर्स हे पद आहे. ओके, सो स्टाफ नर्स या पदाकरिता तुम्हाला एज्युकेशनल क्रायटेरिया काय सांगण्यात आलेले आहे पहा, ज्या उमेदवारांकडे बी जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. अनुभवाची या ठिकाणी अट या नाही आहे. त्रेचाळीस जागा या ठिकाणी स्टाफ नर्सच्या भरण्यात येत आहे.
मेल आणि फिमेल या दोन्ही प्रवर्गातील उमेदवारांकरिता या ठिकाणी स्टाफ नर्स हे पद भरण्यात येत आहे. एकूण त्रेचाळीस जागा आहेत. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जात आहे. नंतरचे जे काही पद आहे पहा, न्यूट्रिशनिस्ट किंवा फिडिंग डेमॉन्स्ट्रेटर हे पद आहे. त्यासाठी B S C home science न्यूट्रिशनमधून ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. एस सीसाठी एक जागा आणि व्ही जे एसाठी एक जागा अशा टोटल दोन जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे आणि एका वर्षाचा अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार आहे. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. नंतरचे जे काही पद आहे पहा, R B S K programme coordinator हे पद आहे. त्यासाठी एज्युकेशनल क्रायटेरिया पहा, एम एस डब्ल्यू किंवा M A in social science ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे यामध्ये एस टी प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही जागा असणार आहे आणि दोन वर्षाचा अनुभव ज्यांच्याकडे आहे ते या ठिकाणी या पदासाठी अर्ज दाखल करू शकतात. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन दिलं जाईल. नंतर जे काही पद आहे अकाउंटंट, यासाठी पहा B com with Tally certification ज्यांच्याकडे आहे, तीन जागा आहे, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. अठरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर पहा फॅसिलिटी मॅनेजर या पदासाठी पहा बी ई इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनमधून ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे किंवा I T किंवा कम्प्युटर सायन्स किंवा B S C I T computer science किंवा diploma in electronics and telecommunication ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेलं आहे त्यासाठी पहा एस सी प्रवर्गातील उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज दाखल त्यांना करायचा आहे. एस सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक जागा असणार आहे आणि सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन या पदासाठी दिलं जाणार आहे फॅसिलिटी मॅनेजर या पदाकरिता. नंतर पंधरावा वित्त आयोग अंडर देखील या ठिकाणी पद आहे. मेडिकल ऑफिसर हे पद आहे, त्यासाठी एकूण बारा जागा आहेत. नंतर एम पी डब्ल्यू हे पद आहे, त्यासाठी एकूण तेवीस जागा भरण्यात येत आहे. एम पी डब्ल्यू या पदासाठी पहा कोण आवेदन करू शकतो, बारावी विज्ञान शाखा उत्तीर्ण उमेदवार तसेच आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र किंवा सार्वजनिक संस्था नागपूर यांच्याकडील जे काही आरोग्य कर्मचारी पदासाठी निश्चित केलेले निमवैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण आहे असे उमेदवार या ठिकाणी ज्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. अठरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर स्टाफ नर्स फिमेल हे पद आहे, जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग उमेदवारां उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिले जाईल. टोटल नंबर ऑफ पोस्ट ते त्रेपन्न आहेत. ठीक आहे. नंतर डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर आहे, त्यासाठी एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. आता अर्ज सादर करण्याकरिता पहा काय प्रोसिजर आहे ते आपण पाहणार आहोत. या अंतर्गत जी काही तुमची नियुक्ती होईल विद्यार्थी मित्रांनो पहा सहा ते अकरा महिन्यांकरिता एम बी बी एस उमेदवार जर उपलब्ध नाही झाला तर एम बी बी एस पदवीधारक या व्यतिरिक्त बी ए एम एस पदवीधर उमेदवार अशा ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये नियुक्ती देण्यात येणार आहे जर कॅन्डिडेट मिळाला नाही तर. ओके.
वयोमर्यादा पहा, वयोमर्यादा या ठिकाणी किमान अठरा वर्ष खुल्या प्रवर्गाकरिता आणि मागास प्रवर्गाकरिता त्रेचाळीस वर्ष वयोगट या ठिकाणी असणार आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये कार्यरत जर तुम्ही असाल तर पाच वर्षाची तुम्हाला या ठिकाणी वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात येणार आहे. तुमची नियुक्ती ही केवळ या ठिकाणी अकरा महिने आणि एकोणतीस दिवसांकरिता असणार आहे. अर्ज सादर करण्याकरिता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डी डी भरायचा आहे. तो डी डी या ठिकाणी कशा पद्धतीने भरायचा आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, सो अर्ज सादर करण्याकरिता या ठिकाणी फॉर्मॅट देखील देण्यात आलेला आहे, अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. त्याकरिता आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा पी डी एफ जे आहे हे पी डी एफच्या स्वरूपामध्ये जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि ए फोर साईजमध्ये प्रिंटआउट करून मग नंतर फिलअप करून तुम्हाला त्या कार्यालयामध्ये सादर करायचा आहे. अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला पहा या ठिकाणी धनाकर्ष म्हणजे डी डी भरायचा आहे. तीनशे रुपये हे खुल्या प्रवर्गासाठी असेल आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता एकशे पन्नास रुपये तुम्हाला डिमांड ड्राफ्ट अर्ज शुल्क हे भरायचं आहे. District Integrated Health and Family Welfare Society या नावाने तुम्हाला हा धनादेश किंवा जे काही धनाकर्ष किंवा डी डी अर्थात डी डी आहे तो तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. तुमची जी काही निवड असेल विद्यार्थी मित्रांनो पहा अशा पद्धतीने असेल. जे काही आवश्यक क्वालिफाईंग एक्झाम जे काही अंतिम वर्षाचे गुण असतील त्या गुणांच्या आधारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन असेल. त्याकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज गरज नसणार आहे. तुमचं सिलेक्शन हे मेरिट बेसवरती असणार आहे. बाय प्रोपोर्शन या ठिकाणी घेऊन तुमची टक्केवारी शंभर गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी जे काही गुण पडतील त्यानुसार तुम्हाला तुमचं सिलेक्शन जे आहे ते या ठिकाणी पार पडणार आहे. जर तुम्हाला उदाहरणार्थ सहा साठ टक्के गुण असतील तर sixty into fifty divide by hundred केलं जाईल आणि पन्नास गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी वेटेज दिलं जाईल. ओके, नंतर तुम तुम्हाला जर त्या शैक्षणिक पदांपैकी जे काही आवश्यक क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे त्या पदापेक्षा जास्त तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तर तुम्हाला त्या ठिकाणी वीस गुणांपैकी जे काही गुण असतील तुम्हाला ते या ठिकाणी दिले जातील. आणि संबंधित पदापेक्षा जर तुम्हाला पदाचा जर अनुभव असेल, एक वर्षाचा अनुभव असेल तर सहा गुण आणि एक वर्षापेक्षा जास्त अनुभव असतील तर त्या ठिकाणी तीस गुणांपैकी तुम्हाला या ठिकाणी वेटेज जे आहे ते दिलं जाईल. आणि तुमची जी काही निवड असेल ते वन एस टू थ्री या प्रोपो प्रोपोर्शनमध्ये किंवा या प्रमाणामध्ये तुमचं सिलेक्शन या ठिकाणी पार पडेल. ठीक आहे, तर पहा महत्त्वपूर्ण म्हणजे अर्ज सादर कसा करावायचा आहे ते पाहायचं आहे. अर्जाचा नमुना या ठिकाणी आहे. ओके, सो या ठिकाणी डिटेल माहिती रीड करून तुम्हाला फिलअप करायचा आहे. अचूकपणे हा अर्ज भरायचा आहे आणि नंतर आवश्यक जे काही शैक्षणिक डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला या अर्जासोबत जोडायचं आहे. लहान कुटुंबियाचं प्रतिज्ञापत्र देखील या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्मॅट डाउनलोड करून भरून त्या अर्जाच्या पाठीमागे जोडायचा आहे आणि नंतर हा अर्ज जो आहे तुम्ही त्या ठिकाणी कार्यालयाला व्हिजिट करून किंवा बाय पोस्टाने देखील या ठिकाणी सादर करू शकता. ओके, सो अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. या व्यतिरिक्त तुम्हाला अर्ज भरण्याकरिता काही अडथळा येत असाल तर नक्की कॉमेंट्स करून तुम्ही प्रश्न विचारू शकता. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.